नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कुणाल सर, Kalptaru Educational Services, Nagpur, Chandrapur आणि गडचिरोली. विद्यार्थी मित्रांनो, एक आनंदाची बातमी अशी आहे की ज्या मुलांचा 12thचा PCB group clear नसेल ते विद्यार्थीसुद्धा B.Pharm करू शकतात. आता यावर्षी शासनाने B.Pharmला जो इलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे तो कमी केला आहे. म्हणजे तुम्हाला 35% जरी असेल 12वीत आणि फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीमध्ये 120 गुण जरी नसतील किंवा तुम्ही पर्सेंटेजसुद्धा तुम्हाला कमी असेल, 35 जरी पर्सेंटेज गुण घेतले असेल तरी तुम्ही B.Pharm करू शकता. रजिस्ट्रेशनची डेट परत वाढणार आहे, तुम्ही काही काळजी करू नका. आणि ज्या मुलांना ग्रुपच्या अभावामुळे D.Pharm करावं लागत होतं, डिप्लोमा, परत मग B.Pharm करावं लागत होतं, त्यांची एक चांगली संधी आहे. तुम्ही या संधीचा फायदा घ्या. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त मुलांना फॉरवर्ड करा की ज्यांचा 12thचा PCM/PCB दोन्ही ग्रुप क्लिअर नसेल आणि 35% जरी असेल, बायोलॉजी किंवा मॅथ त्यापैकी एक जरी विषय ड्रॉप जरी असेल तरी तुम्ही B.Pharm करू शकता. मात्र B.Pharm करायसाठी चांगल्या कॉलेजमधनं करा, ज्या कॉलेजचं नॅक ए ग्रेडेड असेल, जिथे प्लेसमेंट्स आहे, जिथे तुम्हाला रेग्युलर लेक्चर्स होतात, जिथे प्रॅक्टिकली चांगलं नॉलेज मिळतं, लॅब मोठमोठे आहेत, अशाच कॉलेजला करा. कारण B.Pharmमध्ये कचरा झाला मित्रांनो, कॉलेजवाले घरोघरी फिरत आहे ॲडमिशनसाठी. विचार करा ते काय तुम्हाला प्लेसमेंट देतील. त्यामुळे अशा कॉलेजच्या दूर राहा, सावध राहा. रजिस्ट्रेशन तेच करून देतील, त्यापासून पण सावध राहा. 4-5 हजाराच्या चक्करमध्ये तुम्ही आपलं आयुष्यभराचं नुकसान करू नका. B.Pharmची डिग्री घेऊन 10 हजाराच्या वर लायसन्सचं भाडं येत नाही, त्याच्यात ते 6 तास तुम्हाला तिथे त्या फार्मसीमध्ये ड्युटी करावं लागेल. अशी परिस्थिती आणण्यापेक्षा चांगले प्लेसमेंट देणारे कॉलेजेस बघा, जिथे तुम्हाला जॉब मिळेल. म्हणून लोकल कॉलेजमध्ये फार्मसी करू नका, चांगल्या कॉलेजमध्ये करा. जे ओपन आणि OBC candidate असेल, बॉईज, किंवा ज्यांच्याकडे व्हॅलिडिटी नसेल असे काही मुलं असेल आणि जर तुम्हाला कमी फीजमध्ये फार्मसी करायचं असेल तर एक TFWS नावाचा ऑप्शन असतो मित्रांनो. त्यामध्ये तुम्हाला फक्त 10% डेव्हलपमेंट फी भरावं लागते. तर यासाठी तुम्ही आमची काउन्सिलिंग जॉईन करा. मागच्या वर्षी आम्ही बऱ्याचशा विद्यार्थ्यांना TFWS कोट्यातून फार्मसीला प्रवेश मिळवून दिला. आणि जर तुम्हाला एक चांगलं कॉलेज पाहिजे असेल आणि चांगलं प्लेसमेंट देणारं पाहिजे असेल आणि प्रवेश प्रक्रिया जर तुम्हाला अचूक करून चांगल्यात चांगल्या कॉलेजसाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करायची संस्था हवी असेल तर कल्पतरूला संपर्क करा मित्रांनो. आणि हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त मुलांना फॉरवर्ड करा. एवढंच या प्रसंगी सांगतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.